नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता राया मिरवणुकीतून निघालेला असतानाच आता त्याच्या अंगावरती काही लोक गुलाल फेकत असतात. रायाला मात्र हे सगळं बघून खूपच राग येतो. तो आता खूपच चिडलेला असतो. त्याच वेळेस आता समोरनच रायाच्या अंगावरती गुलाल फेकला जातो. राया आता पटकन त्या माणसाच्या अंगावरती धावणार तेच त्याला समोर मंजिरी दिसू लागते. आता मंजिरीने छान अशी सुंदर अशी साडी घातलेली असते आणि छान असा फेटाही लावलेला असतो. आता मात्र राया लगेच मिस फायरकडे बघू लागतो आणि म्हणू लागतो, मिस फायर तू तू इकडे कशी? तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, राया अरे या लोकांनी गुलाल लावला तर किती ओरडत होता त्यांच्यावरती, का त्यांच्या अंगावरती धावून जात होता, आणि आता मी गुलाल लावला तर आता गप्प बसला. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, अगं पण मिस फायर तू इकडे कशी आली? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया मी कशी येणार रे इकडे, मी नाही येऊ शकत. हो पण मी तुझ्या मनातून हे सगळं बघू शकते हा. माझी खूप इच्छा होती राया मिरवणुकीत यायची, गणपती बाप्पाची आरती करायची, सगळं काही करायचं, खूप इच्छा होती माझी, पण काय करणार ना, कधी कधी कुणाच्या इच्छा पूर्ण नाही होत. पण राया तू भाग्यवान आहे, तू स्वतः या मिरवणुकीत येऊ शकतो, या मिरवणुकीत सहभाग घेऊ शकतो आणि आरतीही करू शकतो, गणपती बाप्पाचा आशीर्वादही मिळवू शकतो, प्रसाद घेऊ शकतो, हो की नाही राया? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, नाही मिस फायर नकोय मला हे सगळं, अगं माझी चिडचिड होते मिस फायर, हे सगळं मला ऐकवत नाही, हा कालवा मला थांबवायचा आहे मिस फायर, नको हे मला. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, असं कसं करतोस राया तू, अरे बघ ना बाप्पाची एवढी मोठी मिरवणूक चालली आणि आता बघ बाप्पा माझी इच्छा पूर्ण नाही करू शकत, पण तुझी इच्छा नक्की पूर्ण होईल. तेव्हा राया म्हणू लागतो, असं कसं होऊ शकतं, तुझी इच्छा का नाही पूर्ण करणार हा तुझा बाप्पा, तो माझी इच्छा पूर्ण करू शकतो आणि तुझी नाही करणार का? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, कधी कधी नाही करता येत रे, कदाचित माझी इच्छा पूर्णच होणार नसेल, पण एक काम आहे तू करू शकतो, तू माझी इच्छा माग ना बाप्पाकडे, बाप्पा नक्की पूर्ण करेल ती. त्याच वेळेस राया आता मंजिरीला म्हणू लागतो, काय बोलतेस मिस फायर, असं कुठे असतं का, तुझा हा बाप्पा खरंच इच्छा पूर्ण करतो का? तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, हो राया, हा विघ्नहर्ता आहे विघ्नहर्ता, तो नेहमी इतरांचे विघ्न दूर करत असतो, लोकांच्या इच्छा पूर्ण करत असतो, त्यामुळे तुला अनुभवायचे का राया, मग तू मागून बघ, तुझी इच्छा बाप्पाकडे मागून बघ आणि मग बघ तुला बाप्पा देतोय की नाही तुझी इच्छा पूर्ण करून. त्याच वेळेस आता राया मात्र खूपच भडकतो आणि म्हणू लागतो, ए बाप्पा अरे बघ इकडे ही मिस फायर काय म्हणाली बघ, ती काय म्हणते की तू सगळ्यांच्या इच्छा पूर्ण करतो आणि तशीच माझी इच्छा पूर्ण करशील का, मग मला हा मिरवणुकीचा आवाज नकोय, थांबव ही मिरवणूक, हा कालवा नकोय मला, डोकं उठलंय माझं, हे सगळं थांबव. आता मात्र लगेच रायाने असे म्हणतात, इकडे गणपती बाप्पाचा ट्रक एका खड्ड्यात फसलेला असतो. त्याच वेळेस आता ढोल ताशा नाच गाणं सगळं काही थांबलेलं असतं, सगळं काही शांत झालेलं असतं. आता मात्र राया मिस फायरकडे बघू लागतो. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, बघ राया, गणपती बाप्पाने तुझी इच्छा पूर्ण केली, तुझी इच्छा तर पूर्ण झाली राया, मिरवणूक थांबली, पण माझ्या इच्छेचं काय, माझी इच्छा पूर्ण करशील राया? असे म्हणून आता मंजिरीची जी जी मनाची प्रतिछाया रायाला दिसत असते ना ती तिथनं नाहीशी होते. राया आता मिस फायरला आवाज देऊ लागतो, मिस फायर कुठे तू? त्याच वेळेस राया आता इकडे गणपती बाप्पाकडे बघू लागतो आणि म्हणू लागतो, अरे गणपती बाप्पा तू खरंच माझी इच्छा पूर्ण केली, खरंच तू हे सगळं थांबवलं, खरंच मिरवणूक थांबली. नाही नाही बाप्पा, तुला माझी इच्छा नाही पूर्ण करायची, तुला मिस फायरची इच्छा पूर्ण करायची. तर इकडे मंजिरीला आता हॉस्पिटलमध्ये थोडासा त्रास व्हायला लागलेला असतो. तेव्हा जीजी म्हणू लागते, मंजिरी तू बरी आहेस ना, तुला काही हवं आहे का? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही गं जीजी, मला काहीच नको आहे, पण बाप्पाच्या मिरवणुकीचा आवाज का बंद झालाय जीजी? अगं मिरवणूक का थांबली? त्याच वेळेस आता निखिल खिडकीतनं डोकावून बघू लागतो. तेव्हा त्याला तिथनं काही दिसत नाही. लोक आता त्या खड्ड्यातनं ट्रक काढण्याचा प्रयत्न करत असतात. तेव्हा लगेच निखिल म्हणू लागतो, ताई मिरवणूक थांबली, पण का थांबली हे काही कळेनासं झालंय गं, सगळे लोक शांत झाले, थांबलेत. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, असं कसं होऊ शकतं? त्याच वेळेस आता मंजिरीला त्रास व्हायला लागलेला असतो, तिला श्वासही घेता येत नसतो. तेवढ्यात आता जीजी म्हणू लागते, मंजू तू बरी आहेस ना, काय होतंय तुला? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, जीजी खूपच त्रास होतोय गं, काय होतंय काहीच कळत नाहीये. निखिल राया कुठे? राया ठीक तर असेल ना? रायाला फोन लाव बरं. त्याच वेळेस आता लगेच निखिल जीजीकडे बघू लागतो. तेव्हा जीजी म्हणू लागते, अगं मंजिरी का स्वतःला त्रास करून घेते, अगं तुला एवढा त्रास होत असतानाही त्या रायाचाच विचार करते का? तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, निखिल लाव पटकन रायाला फोन. त्याच वेळेस आता लगेच निखिल जीजीकडे बघू लागतो. तेव्हा जीजी म्हणू लागते, अरे लाव बाबा लाव फोन, आता आपल्याकडे काही पर्याय आहे का? ती म्हणते ना लाव मग. लगेच आता निखिल इथे रायाला फोन लावतो. तर इकडे राया आता गणपती बाप्पा समोर येतो आणि हात जोडतो आणि गणपती बाप्पाला म्हणू लागतो, नाही बाप्पा तुला माझी इच्छा नाही पूर्ण करायची, मगाशी मी रागाच्या भरात उगाच नको नको ते बोलून गेलं, पण तुला हे सगळं नाही थांबवायचं, मिरवणूक चालू ठेवायची, तुला मिस फायरची इच्छा पूर्ण करायची बाप्पा. त्याच वेळेस आता लगेच इथे रायाचा फोन वाजू लागतो. आता राया फोन उचलतो तर निखिलचा फोन असतो. तेव्हा राया म्हणू लागतो, हा बोल निखिल काय झालंय? तेव्हा निखिल म्हणू लागतो, राया भाऊ मंजिरी ताईला खरंच खूप त्रास व्हायला लागला रे, अचानक आता तिला श्वासही घेता येण्याचं झालंय. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, काय असं कसं होऊ शकतं? अरे मग तुम्ही डॉक्टरांना बोलवा ना, डॉक्टर काय म्हणाले? तेव्हा निखिल म्हणू लागतो, डॉक्टर येता येतच, पण मंजिरी ताई काय म्हणते ते बघ ना. मंजिरी ताई म्हणते की रायाला म्हणा माझी इच्छा पूर्ण झाली की नाही, काय झालं माझ्या इच्छेचं? आता मात्र लगेच रायाला पुन्हा समोर आता मंजिरीच्या मनाची प्रतिछाया दिसू लागते. त्याच वेळेस आता राया लगेच निखिलला म्हणू लागतो, हो हो मी करतो तुला लगेच फोन, असे म्हणून फोन कट करतो आणि मंजिरीकडे बघू लागतो. आता मंजिरी सुंदर असा फेटा घालून गणपती बाप्पाकडे बघत असते. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, मिस फायर तू? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया बघितलं बाप्पाने तुझी इच्छा पूर्ण केली, पण आता माझी इच्छा पूर्ण करशील ना तू? असे आता मंजिरी रायाला म्हणू लागते.
त्याच वेळेस राया आता मिस फायरला म्हणू लागतो, हो मिस फायर, तुझी इच्छा हा राया पूर्ण करणार, नक्की करणार. असे म्हणून आता राया लगेच गणपती बाप्पासमोर हात जोडतो आणि बाप्पाला म्हणू लागतो, बाप्पा तुला मिस फायरची इच्छा पूर्ण करायची रे, ही मिरवणूक तुला चालू करायची आणि हे सगळं तुला करावंच लागेल. असे आता इथे गाराणं राया बाप्पासमोर मांडत असतो. त्याच वेळेस आता मंजिरी तिथनं नाहीशी होते. तेव्हा राया पुन्हा आता मिस फायरला शोधू लागतो. तेवढ्यात आता लगेच इकडे हॉस्पिटलमध्ये डॉक्टर आता मंजिरीला चेक करत असतात, पण मात्र मंजिरीच्या पल्स खूपच कमी झालेले असतात, तिला श्वासही घेता येत नसतो, तिचं शरीर आता या सगळ्याला काही साथ देत नसतं. तेव्हा जीजी म्हणत असते, डॉक्टर काहीतरी करा ना, अहो डॉक्टर काहीतरी करा, माझी मुलगी बघा ना कशी करते, असं का करते ती, तुम्ही काहीतरी उपचार करा ना तिच्यावरती. आता मात्र डॉक्टरही खूपच घाबरलेले असतात. त्याच वेळेस इकडे राया आता बाप्पाला म्हणू लागतो, बाप्पा जोपर्यंत हा राया जिवंत आहे ना तोपर्यंत मिस फायरची इच्छा पूर्ण झालीच पाहिजे आणि ती हा राया करणार. असे म्हणून आता लगेच राया आपल्या अंगात जो शर्ट असतो तो काढून टाकतो आणि लगेच आता सर्व लोक तिथे ट्रक फसलेला असतो तिथे लोटत असतात. त्या ठिकाणी राया जातो आणि गणपती बाप्पाचं जयघोष करत आता ती ट्रक लोटण्याचा प्रयत्न करत असतो, पण मात्र ती ट्रक खड्ड्यात फसल्यामुळे ती काही निघतच नसते. आता राया जोर लावून ती ट्रक लोटण्याचा प्रयत्न करत असतो. सगळे लोकही आता मिरवणूक थांबली म्हणून गणपती बाप्पाची ती मिरवणूक चालू होण्यासाठी ट्रक काढण्यासाठी खूपच ताकद लावून ती ट्रक लोटण्याचा प्रयत्न करत असतात. तर इकडे मंजिरी मात्र खूपच सिरियस झालेली असते. तेव्हा लगेच आता डॉक्टर म्हणू लागतात, आता हिला फक्त देवच वाचू शकतो, आम्ही काहीच करू शकत नाही. त्याच वेळी जीजी म्हणू लागते, असं कसं बोलू शकता डॉक्टर, अहो तुम्ही उपचार थांबवू नका, काहीतरी करा ना, अहो ती बरी होईल, काहीतरी करा डॉक्टर. असे आता जीजी डॉक्टरांकडे विनवणी करत असते. इथे मंजिरीने आपले डोळे झाकायला सुरुवात केलेली असते. त्याच वेळेस निखिल म्हणू लागतो, ताई अगं तू हार म्हणू नको ताई, हे बघ तुला जिद्द सोडायची नाही, तुला काही होणार नाही, हे बघ रायादादा येतोय आता लगेच, हे बघ ताई डोळे उघड. त्याच वेळेस जीजी म्हणू लागते, मंजिरी झोपायचं नाही हं, तुला डोळे उघडे ठेवायचे, मंजिरी हे बघ तुला काही होणार नाही, तुला तुझा बाप्पा काही होऊ देणार नाही. असे आता जीजी लगेच मंजिरीला म्हणू लागते. त्याच वेळेस आता इकडे राया मात्र ट्रक लोटत असतानाच ट्रक निघतच नसतो. तेव्हा राया मनाशीच म्हणू लागतो, नाही नाही मला मिस फायरसाठी काय बी करून हा ट्रक इथनं काढायचा आहे, मला मिस फायरची इच्छा पूर्ण करायची. असे म्हणून आता राया लगेच बाजूला साखळी पडलेली असते, ती साखळी घेऊन येतो आणि आता ती साखळी त्या ट्रकला बांधतो आणि स्वतःच्या खांद्यावरती त्या साखळीचा जो दांडा असतो तो आपल्या खांद्यावरती टाकून आता जोर लावून गणपती बाप्पाचं नाव घेतो. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया असे नाव घेत आता राया ताकद लावून तो ट्रक ओढत असतो. सगळे लोक आता पाठीमागनं तर ट्रक लोटण्याचा प्रयत्न करतात, पण मात्र तरीही तो ट्रक काही निघत नाही. त्याच वेळेस आता इकडे मंजिरी मात्र डोळे झाकायला लागले असते. आता डॉक्टर म्हणू लागतात, काही करून आपल्याला हिला जागं ठेवावंच लागेल, हिने जर एकदा डोळे झाकले तर मंजिरीला आपण वाचवू शकत नाही. तेव्हा लगेच आता जीजी निखिल मंजिरीचे हातपाय चोळू लागतात, तिला जागं ठेवण्यासाठी तिच्याबरोबर बोलू लागतात. पण मात्र मंजिरीची तब्येत खूपच बिघडलेली असते. त्याच वेळेस इकडे राया आता विठुरायाचंही नाव घेतो आणि माऊलीचं नाव घेताच आता ताकद लावून ट्रक ओढू लागतो. तेवढ्यात आता खड्ड्यात फसलेला ट्रक बाहेर निघलेला असतो. आता मात्र सगळे लोक पुन्हा नाचू गाऊ लागतात. आता इथे गणपती बाप्पाच्या मिरवणुकीला पुन्हा सुरुवात झालेली असते. आता ढोल ताशेही वाजू लागतात, सगळे लोक गुलाल फेकू लागतात. त्याच वेळेस राया आता गणपती बाप्पाजवळ येतो आणि बाप्पाला म्हणतो, बरं झालं बाप्पा, तू माझं गाऱ्हाणं ऐकलं, आता तुला मिस फायरचं गाऱ्हाणं पूर्ण करायचं आहे. आजपर्यंत मिस फायरने तुझी खूप भक्ती केली, त्यामुळे आता तुझी वेळ आली बाप्पा, आता तुला तिला बरं करावंच लागेल, तुला मिस फायरची इच्छा पूर्ण करावीच लागेल. असे म्हणून आता रायाला लगेच तिथले गणपती बाप्पासमोर जे आरतीचं ताट असतं ते ताट घेऊन एक माणूस येतो. रायाला आता गंध लावतो आणि रायाच्या हातात ते ताट देतो. त्याच वेळेस राया लगेच इकडे हॉस्पिटलमध्ये निखिलला फोन करतो. आता रायाने व्हिडिओ कॉल केलेला असतो तेव्हा निखिल म्हणू लागतो, रायाभाऊ मिस फायर म्हणजेच मंजिरी ताईची तब्येत खूप बिघडली रायाभाऊ, अरे ती डोळे झाकते, तिला काही श्वास घेता येत नाही, काही जमत नाही आहे रायाभाऊ. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, निखिल तुझ्या मिस फायरची इच्छा पूर्ण होणार आहे, तिला गणपती बाप्पाच्या मिरवणुकीला यायचं होतं ना, दे मिस फायरकडे फोन दे बरं, असं आता राया म्हणू लागतो. तेव्हा लगेच आता निखिल इथे मोबाईल मंजिरी ताईजवळ नेतो आणि म्हणू लागतो, हे बघ ताई, हे बघ रायाभाऊने व्हिडिओ कॉल केलाय, तुला मिरवणूक बघायची ना, तुला गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायचं आहे ना ताई, हे बघ. असे म्हणून आता निखिल लगेच मंजिरीसमोर मोबाईल धरतो. त्याच वेळेस राया आता शेजारच्या माणसाच्या हातात मोबाईल देतो आणि आता इथे गणपती बाप्पाच्या आरतीला सुरुवात झालेली असते. राया आता इथे मन लावून गणपती बाप्पाकडे बघत असतो आणि बाप्पाचं औक्षण करून आरती चालू झालेली असते. आता सर्व लोक आरतीत मग्न झालेले असतात, जोरजोरात टाळ्या वाजवत असतात. आता मंजिरी मात्र इकडे डोळे उघडून आता गणपती बाप्पाचं दर्शन घेते आणि राया कशी आरती ओवाळतोय सगळं काही छान असं बघत असते. आता मात्र जीजीला हे सगळं बघून खूपच बरं वाटतं, कारण आता जी मंजिरी डोळे झाकत होती ती आता गणपती बाप्पाची मिरवणूक बघते. आता मंजिरीलाही जरा बरं वाटलेलं असतं. त्याच वेळेस आता लगेच आरती होतात, जीजी ते मंजिरीकडे बघते आणि म्हणू लागते, खरंच मंजिरी आज तुझ्या बाप्पाने तुझा विश्वास खरा केलाय, खरंच आज तुझ्या देवाने तुझी साथ दिली बरं का. कारण आता मंजिरी डोळे भरून ती मिरवणूक बघत असते. तिलाही हे सगळं बघून खूपच बरं वाटतं, कारण तिची आता इच्छा पूर्ण झालेली असते. त्याच वेळेस इकडे आता राया आरती होताच बाप्पासमोर हात जोडतो आणि म्हणू लागतो, बाप्पा तुला मिस फायरला बरं करायचंय, तिला हिंडायचंय फिरायचंय रे, तिला तुझ्याकडे यायचंय, त्यामुळे तुला तिला बरं करावंच लागेल. असे म्हणून राया आता लगेच गणपती बाप्पाचं दर्शन घेतो. त्याच वेळेस बाप्पाच्या गळ्यातील जो हार असतो तो रायाच्या हातावरती पडतो. आता मात्र रायाला इथे बाप्पाने कौल दिलेला असतो. तेव्हा लगेच आता राया पटकन तो हार हातात घेतो आणि गणपती बाप्पाकडे बघू लागतो. त्याच वेळेस इकडे आता जीजी मात्र खूपच खुश झालेली असते, कारण आज मंजिरीच्या बाप्पाने तिला वाचवलेलं असतं. तर आता इथे राया हॉस्पिटलमध्ये तो हार घेऊन येतो. आता त्याने मंजिरीसाठी मोदकही आणलेले असतात. आता मंजिरी इथे बरी झालेली असते, तिलाही जरा बरं वाटत असतं. त्याच वेळेस आता राया म्हणू लागतोय, मिस फायर आता कसं वाटतंय, बरं वाटतंय ना? बघ तुझी इच्छा पूर्ण केली बरं का मिस फायर, तुला मिरवणुकीला जायचं होतं की नाही? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो राया. तेव्हा राया म्हणू लागतो, आणि तुला मोदकही खायचे होते ना, मग चल पटकन, हे घे बरं मोदक खाऊन घे. त्याच वेळेस आता सिस्टर येतात आणि म्हणू लागतात, रायभाऊ तुम्ही तिला काही खायला देऊ शकत नाही आहे, डॉक्टरांनी सांगितलं आहे बाहेरचं काही द्यायचं नाही म्हणून. तेव्हा राया म्हणू लागतो, ओ सिस्टर अहो काय बोलताय, हे बाहेरचं काही नाही आहे, अहो बाप्पाचा प्रसाद येतो आणि तोच देतोय ना मी. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो राया अगदी बरोबर बोलतोय, बाप्पाचा प्रसाद आहे ना तो. तेव्हा आता सिस्टर नाही म्हणत असतानाच आता लगेच जीजी येते आणि म्हणू लागते, खाऊ द्या तिला, काही नाही होणार तिला. आता मात्र मंजिरी आणि राया तर जीजीकडे बघूच लागतात. जीजी कारण सुंदर छान अशी साडी घालून नटून थटून मेकअप करून आलेली असते. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, राया दे इकडे तो प्रसाद. आता जीजीने परवानगी दिली बरं का, त्यामुळे मला खायला काहीच प्रॉब्लेम नाही आहे. आता मात्र मंजिरी जीजीकडे बघून हसू लागते आणि म्हणू लागते, वा जीजी अगं तू किती छान दिसते, खरंच किती भारी दिसते ना. जीजी मात्र हसत असते आणि मंजिरीला म्हणू लागते, मंजिरी आवडलं तुला? तू जर म्हणत असशील तर मी रोज असं तयार होईल बरं का. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो जीजी खरंच तू असं रोज छान असं तयार होत जा, किती भारी वाटतंय तुला बघायला. तेव्हा जीजी म्हणू लागते, हो ना, मग तुला जर हे आवडलं असलं ना तर तू बरी झाल्यानंतर मीही तुला असंच तयार करेल. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, हो जीजी चालेल. त्याच वेळेस रायाला आठवतं की रायानेच जीजीला सांगितलेलं असतं, तुम्ही घरी जा, आराम करा, फ्रेश व्हा आणि चांगलं नटून थटून मिस फायर समोर या. आणि आता रायाचं हे सगळं म्हणणं इथे जीजीने ऐकलेलं असतं. तेव्हा लगेच मंजिरी आता रायाकडे बघू लागते. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे आता मंजिरीला जरा बरं वाटायला लागलं असतं. मंजिरी आता घरी येताच आता लगेच ती नानांना घेऊन इकडे रायाच्या गावी निघालेली असते, कारण रायाच्या आईचं आणि भावाचं जे काही भूतकाळ असतो ते मंजिरीला जाणून घ्यायचा असतो. आता मंजिरीने गावात येऊन आजूबाजूच्या लोकांना रायाच्या आईची भावाची सगळी काही चौकशी केलेली असते. तर आता इकडे मिस फायरच्या जीवाचा धोका काही अजून टळलेला नसतो, कारण तो घोरपडे कधीही पाचवी पुडी देऊन काहीही करू शकतो. त्यामुळे इकडे प्रशांतला आता मंजिरीला वाचवायचं असतं. तेव्हा लगेच प्रशांत आता देवळात जातो, त्याच्या पाठोपाठच रायाही देवळात आलेला असतो. तेव्हा लगेच आता प्रशांत मुद्दामून रायाला ऐकू जाईल असे म्हणू लागतो, हे देवा माझ्याकडून काही चूक झाली असेल तर मला माफ कर, असे म्हणून त्याच्या हातात जे आरतीचं ताट असतं त्यात फुलं नारळ वगैरे असतं ते ताट तो देवासमोर ठेवतो आणि म्हणू लागतो, देवा मी तुला ही ओटी देतोय ती स्वीकार कर, असे म्हणून आता देवासमोर ते सगळं काही सामान ठेवलेलं असतं. त्याच वेळेस आता जयचा गुंड मात्र लांबून हे सगळं बघत असतो. तेवढ्यात लगेच आता प्रशांत मनाशीच म्हणू लागतो, बाप्पा काही करून यात मी एक चिठ्ठी ठेवली, ही रायाच्या हातात जाऊ दे. आता मात्र राया ती बाप्पासमोरची चिठ्ठी घेणार आणि मिस फायरला कसं वाचवणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.